आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी शिवाजी भोसले. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. अतिवृष्टीतून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळवून देण्याची जिल्हाधिकाऱ्यांची ग्वाही. सोलापूर जिल्ह्यातील अकरा नगरपालिका आणि अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध. सोलापूर पुणे मुंबई विमानमार्गावरील प्रवाशी तूट वाहतुकीसाठी अठरा कोटी निधींची राज्य सरकारकडून तरतूद. आणि बोरामणी आंतरराष्ट्रीय विमानतळ जागेसंबंधी वन विभागाला दुसऱ्यांदा प्रस्ताव. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूर जिल्ह्याच्या सर्वदूर भागात कमी अधिक प्रमाणात मागील तेरा दिवसांपासून सलग पाऊस पडत आहे. काल देखील सूर्यदर्शन झालं नाही. पावसाची रिपरिप सुरूच होती. सध्याही सोलापूर परिसरासह जिल्ह्याच्या ग्रामीण भागात पाऊस कोसळत असल्याचं वृत्त आहे. सतत पाऊस कोसळण्यातून जनजीवन विस्कळीत होत आहे. पश्चिम बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तीव्र होऊन डिप्रेशन होण्याबरोबरच मान्सूनही सक्रिय झाल्यानं महाराष्ट्रातील अनेक भागात पावसाचा जोर वाढला असून ही स्थिती पुढील काही दिवस कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाचा आहे. आज सोलापूर आणि धाराशिव जिल्हे वगळता इतर सर्व जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळेल असाही अंदाज आहे. दरम्यान वीर धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग सोडल्यानं भीमा नदीला पूर येण्याची शक्यता असून नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. सलग तेरा दिवस पाऊस पडत असल्यानं खरीपातील उडीद, कांदा, मका, सोयाबीन आदी पिकं धोक्यात आली आहेत. त्यातून शेतकरी धास्तावला आहे. सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट या तालुक्यातील आठ मंडलांमध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं त्या मंडलात नुकसानीचे संयुक्त पंचनामे सुरू आहेत. पंचनामे करताना ई पीक पाहणी बंधनकारक असल्याचं आदेशात म्हटलेलं नाही. त्यामुळं पंचनाम्यांसाठी कोणतीही अडचण येणार नाही. नंतर ई पीक पाहणी करता येईल असं जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी म्हटलं आहे. दरम्यान अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश दिले असून बाधित शेतकऱ्यांना सरकारकडून आर्थिक मदत मिळवून देऊ असं जिल्हाधिकाऱ्यांनी प्रसारमाध्यमांना काल सांगितलं. सोलापूर पुणे मुंबई या मार्गावरील विमानसेवा प्रवाशांअभावी बंद पडू नये म्हणून राज्य शासनानं उडान योजनेच्या धर्तीवर एक वर्षासाठी प्रति आसन तीन हजार दोनशे चाळीस या दरानं व्यावहारिक तूट म्हणून सतरा कोटी सत्त्याण्णव लाखांचा निधी देण्याची तरतूद केली आहे.
या संदर्भातील परिपत्रक काल काढण्यात आलं. राज्य शासन घोडावत एंटरप्रायझेसच्या स्टार एअर विमान कंपनीला प्रति आसनमागे तीन हजार दोनशे चाळीस रुपयांचं अनुदान देणार आहे. यासंबंधीचा करार करण्यात आलेला आहे. शासनाच्या या निर्णयानं सोलापूरकरांना या हवाई मार्गासाठी दिलासा मिळाला आहे. प्राप्त माहितीनुसार सप्टेंबर अखेर या मार्गावरून विमानसेवा सुरू होऊ शकते. सोलापूर जिल्ह्यातील अकरा नगरपालिका आणि अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध झाली असून या प्रभाग रचनेवर येत्या एकतीस ऑगस्टपर्यंत नागरिकांना हरकती घेता येणार आहेत. अनगर ग्राम नगरपंचायतीसाठी मात्र एकवीस ऑगस्टपर्यंत हरकत नोंदवता येईल. प्राप्त हरकतींवरील सुनावणीनंतर अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात येणार आहे. सोलापूर नजीक बोरामणी इथल्या नियोजित आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरात तेहतीस हेक्टर जमीन वन विभागाची असून ती जमीन नेमकी नियोजित विमानतळाच्या रनवेवर येत आहे. त्यामुळं इथल्या तेहतीस हेक्टर जमिनीच्या बदल्यात याच ठिकाणी असलेली राज्य शासनाच्या मालकीची जमीन वन विभागास देण्याचा दुसऱ्यांदा प्रस्ताव या खात्याकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार येत्या तीन दिवसात पाठवण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल या संदर्भात पत्रकारांना माहिती दिली. पंढरपूर शहर विकास आराखडा राबवण्यासाठी येत्या ऑक्टोबर महिन्यापासून जागांचं भूसंपादन करण्याचं नियोजन असून बाधित होणाऱ्या दुकानांसाठी साधारण चाळीस हजार रुपये प्रति चौरस फूट तर घरांसाठी वीस ते बावीस हजार रुपये प्रति चौरस फूट दरानं मोबदला देण्याचा निर्णय विचाराधीन असल्याचं सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना सांगितलं. भूसंपादनात साधारण सहाशे बेचाळीस कुटुंब म्हणजे तीन हजार लोक बाधित होऊ शकतात. त्यांना चांगला मोबदला दिला जाईल. इथल्या होळकर आणि शिंदेवाड्याचं जतन करण्यात येणार असल्याचंही जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी आवर्जून नमूद केलं. सोलापूर धाराशिव रेल्वे प्रकल्पाच्या भूसंपादन प्रक्रियेत साधारण एकशे एक्केचाळीस कोटी रुपयांचा जादा मोबदला शेतकऱ्यांना देण्यात आल्याचं स्पष्ट झालं आहे. या संदर्भातील चौकशी अहवाल राज्य सरकारच्या प्रधान सचिवांकडे पाठवण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल दिली. एकशे एक्केचाळीस कोटी वसूल करण्याचा प्रश्न सध्या नाही, मात्र या प्रकरणी पुढे कोणती भूमिका घ्यायची या संदर्भात राज्य शासनाच्या सूचनांची प्रतीक्षा असल्याचंही जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी स्पष्ट केलं. सोलापूर दिनांकमधील उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण ऐकत आहात आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनंतर जिल्हा प्रशासनाकडून सोलापूरच्या I T पार्कसाठी जागेचा शोध सुरू आहे. खाजगी जागा भाडे करारावर घेण्यास जिल्हाधिकाऱ्यांनी काल नकार दिला. ज्या ठिकाणी सरकारची जागा आहे किंवा शहरातील एमआयडीसी परिसरात रिकामी जागा आहे ती शोधण्याचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल एमआयडीसी अधिकाऱ्यांच्या बैठकीत दिले. अक्कलकोट रोड एमआयडीसी परिसरातील पन्नास एकर जागेची पाहणी करण्यात आल्याची माहितीही पुढे आली आहे. बार्शी बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. काल प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाली असून येत्या नऊ सप्टेंबरला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. साधारणतः सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात या बाजार समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू होऊ शकते. मोहोळ तालुक्यातील वाळूज शिवारातील जाधव वस्ती नजीकच्या ऊस पिकात बिबट्याचे ठसे आढळून आले आहेत. वन विभागानं या संदर्भात दुजोरा दिला असून या विभागाचं पथक या परिसरात गस्त घालत आहे. दरम्यान बिबट्यानं आतापर्यंत मानवी वस्तीत किंवा पाळीव जनावरांवर हल्ला केलेला नाही. नागरिकांनी घाबरून जाऊ नये, अफवांवर विश्वास न ठेवता सतर्क राहावं, जनावरं सुरक्षित ठिकाणी बांधावीत, शेतात एकट्यानं जाणं टाळावं अशा सूचना वनपरिक्षेत्र अधिकारी योगेश घोडके यांनी नागरिकांना दिल्या आहेत. शेवटच्या काही क्षणात संक्षिप्त घडामोडी. संततधार पावसामुळे काल इंद्रायणी, मुंबई बंगळुरू या एक्सप्रेस गाड्यांसह गोव्याचं विमान देखील चार तास उशिरानं सोलापुरात आलं. लोकमंगल परिवाराच्या वतीनं येत्या सोळा नोव्हेंबरला सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. नोंदणीसाठी दहा नोव्हेंबर ही अंतिम तारीख आहे. सोलापूर जिल्ह्यातील सत्तेचाळीस हजार पाचशे बासष्ट शेतकऱ्यांनी पासष्ट हजार एकशे सत्त्याण्णव हेक्टर क्षेत्रासाठी खरीप पीक विमा भरला आहे. सोलापूर शहर डीजेमुक्त करण्याच्या मोहिमेअंतर्गत कालपर्यंत शहरातील त्रेचाळीस हजार शहरवासियांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. आता तापमान. कालचं सोमवारचं सोलापूरचं हवामान विभागाकडे नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान पंचवीस, किमान तापमान बावीस पूर्णांक सहा दशांश. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी. अतिवृष्टीतून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळवून देण्याची जिल्हाधिकाऱ्यांची ग्वाही. सोलापूर जिल्ह्यातील अकरा नगरपालिका आणि अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध. सोलापूर पुणे मुंबई विमानमार्गावरील प्रवाशी तूट वाहतुकीसाठी अठरा कोटींच्या निधीची राज्य सरकारकडून तरतूद आणि बोरामणी आंतरराष्ट्रीय विमानतळ जागेसंबंधी वन विभागाला दुसऱ्यांदा प्रस्ताव. आणि याबरोबर सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं.